पेरण्या झाल्या आणि पाऊस उघडला आहे. आता आम्ही थांबलो असतो तर आम्हाला पुढे पाऊस आल्यानंतर पेरण्या करता येईल. पण तुम्हालाही माहिती आहे, मान्सून ज्या वेळेस येतो तो कमीत कमी दोन महिने तरी वळणं भरासारखा पडत नाही. मग आता कालपासून मान्सूनचे वारे ॲक्टिव्ह झालेत. जे कोणी पेरण्या करायच्या बाकी राहिले असेल किंवा ज्यांचं उगून वर आलं असेल यांना तरी दिलासादायक वातावरण हे दोन दिवसाला तीन दिवसाला होणार आहे. या कंडिशनचा सामना आपल्याला करायची गरज जास्त पडणार नाही. पण आता एक सगळ्यात मोठा पॉईंट असा आहे की आवर्षणग्रस्त प्रणालींची संख्या ही दरवर्षी पंचवीस टक्के आपलं सॉरी पाच टक्के दहा टक्क्यांनी वाढते. गेल्या वर्षी दहा टक्केची पंधरा टक्केची वाढ होती, यंदा पंचवीस टक्केची वाढ असणार आहे. मागील काळामध्ये सुद्धा अकरा बारा जूनला तुमच्या गावाच्या शेजारी सुद्धा पावसाने सलग चार चार दिवस सोडले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पॉईंट सांगणं आवर्जून आहे की जवळपास आपल्या शेतामध्ये तीन तीन दिवस सारखे वळणं भरून सुद्धा पाण्याची गरज का पडते हे देखील तुम्हाला अनुभवायला गरज पाहिजे. कारण की पहिलं आपल्याला सांगायचं आहे की वीतभर ओल गेली की पेरलं पाहिजे. परत म्हणले जाते की एकशे वीस किंवा शंभर एम एम पाऊस पडला तरी पेरलं पाहिजे. मग मला सांगा, आज प्रत्येक भागामध्ये आपण जर बघितलं, थोडेफार विदर्भाचे भाग सोडले तर प्रत्येक भागामध्ये साडेतीनशे एम एम ते अडीचशे एम एम पाऊस पाऊस झाला आहे. वीतभर ओलीपेक्षा इथे पाच परसाचे ओल पर्यंत ओल गेली आणि जवळपास चार तीस ते पस्तीस फूट पाणी विहिरींना बऱ्याच ठिकाणी आलं आहे. हा झाला वातावरणाचा हा गांभीर्याचा प्रश्न. आणि प्रत्येक उन्हाळ्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये ही परिस्थिती पाहायलाच मिळणार आहे. आणि कुठलाही तज्ज्ञ असू द्या, जूनचे अंदाज माझ्या संगट सगळ्यांचे सुद्धा फेल होणार आहे. यामागचं सत्यसुद्धा मी शॉर्टकट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून देईल, कारण की आता उद्या परदेशी काय घडणार आहे यावरती फोकस करूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जे वारं सुटले सतरा जूनला, त्या वाऱ्याचा जो बदल आहे ह्या वाऱ्यामुळेच पुन्हा आभाळ ते काढणार आहे. फक्त अठरा जी तारीख आहे ती काही भागांना राहील आणि एकोणीस जी तारीख असेल ती थोडा भाग बदलून राहील. तर ते कोणते भाग आहेत हे देखील आपण पाहूयात. उद्या वातावरणाची जी कंडिशन आहे ही कंडिशन सुधारित राहणार आहे. त्यामुळे उद्याची अठरा तारीख प्रामुख्यानं मालेगाव नाशिक जिल्ह्यांना पुन्हा एकदा वातावरण सक्रिय करते. टक्केवारी चाळीस टक्के आहेत आणि बऱ्याचशा भागांना ही जवळपास तालुक्यानुसार जर बघितली तर काहींना साठ टक्के सत्तर टक्के जाईल. जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार, शहादा परिसरसुद्धा पुन्हा पावसाची ॲक्टिव्हिटी वाढते आहे. टक्केवारी भोकरदन सारख्या ठिकाणी पंचवीस टक्के तीस टक्के जरी असली पण ज्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही चाळीस ते पंचेचाळीस टक्के चालणार आहे. पण उद्याचं वातावरण दुपारनंतर पाहिल्याच्या नंतर अशी बखार काल होती, सतरा तारखेला पाऊस काल बिलकुल वातावरण होतं, आज कसा हा चमत्कार झाला हे तुम्हाला पाहिल्यासारखं वाटणार आहे. मी प्रत्येक भागांची माहिती घेणार आहे, भलेही व्हिडिओ कितीही मोठा होऊ द्या. त्यानंतर नाशिकला उद्याचा पाऊस आहे चाळीस टक्के पंचेचाळीस टक्के व्यक्ती आहे. त्यानंतर भोकरदन जाफराबादला सुद्धा वारे वाहतील, वारे पुन्हा प्रचंड जोराने वाहतील, पण तीन चारच्या पुढे थांबायला सुद्धा ढगांची जी जाडी आहे मायक्रॉनमध्ये ऐंशी, आज ढगांची जाडी होती फक्त पंचवीस मायक्रॉन, तर उद्या राहणार आहे ऐंशी मायक्रॉन. त्यामुळे भोकरदन, जाफराबाद, वैजापूर, इकडे अजिंठा लेणीच्या काही भाग, परत जळगाव जिल्हा, देवगाव, चिखली, देऊळगाव राजा, त्यानंतर लोणार मोजके भाग, त्यानंतर शेवगाव पट्ट्यामध्ये काही ठिकाणी, अकोल्यामध्ये बाळापूर, पातूर भागामध्ये आणि त्यानंतर वाशिमच्या आणि जे काही घटंजी वगैरे भाग आहेत, पुसद, डिग्रज, हिंगोलीच्या भागांना उद्याची अठरा तारीख संध्याकाळपर्यंत सक्रियतेचं रूप घेते आणि ही कंडिशन अमरावतीपर्यंत मजल मारते आणि मध्यरात्रीपर्यंत चंद्रपूर वगैरे भागापर्यंत जाते. याचं स्वरूपही आणखी सविस्तर सांगायचं म्हटलं तर हा भाग रत्नागिरी, पुणे ह्या भागातला जो जोर आज कमी झाला होता तो उद्याच्या आणि परवाच्या दिवस पुन्हा वाढणार आहे. लातूरची जर कंडिशन पाहिली उद्याच्या दिवस व्याप्ती भलेही पंचवीस टक्के किंवा पंधरा टक्के असू द्या, ह्या व्याप्तीमध्ये जोर मात्र बरा आहे. ज्या ढगांमध्ये आज आपण पाहिले काळे कुट्टपणा बिलकुल नव्हता, ती ढगांची व्याप्ती पंचवीस मायक्रॉन होती आणि त्याच ढगांचं स्वरूप उद्या परत सत्तर ते ऐंशी मायक्रॉनवरती येते. दिलासादायक म्हणजे एवढं फक्त आहे, याची व्याप्ती चाळीस टक्के जरी असली तरी आपल्याला अपेक्षा काय आहे, पेंडवणी किंवा चांदणभरी पावसांची ही चाळीस ते पन्नास टक्के व्याप्ती भागामध्ये पूर्ण करेल. बाकीच्या भागांना ह्या दोन दिवसात घेतलं तर घेईल, अन्यथा तीस ते चाळीस टक्के भाग तो सोडून देईल. पण कंडिशन याची अशी आहे की ह्या उन्हाच्या झळा ज्या आहेत ह्या दोन दिवस बिलकुल शांत होतील आणि पुन्हा वीस तारखेला थोडंसं स्वरूप कमी होईल. पण हे आता दोन दिवसाआड एक दिवसाआड हे सातत्यानं चालत राहणार आहे. ज्या वाऱ्यामुळे आपण घाबरलो तेच वारे वातावरण पुन्हा सक्रिय करून घेणार आहे. आता पुढचे जिल्हे बघा, लातूर जिल्ह्याच्या मोजक्या भागांना उद्या अठरा तारखेला संध्याकाळपर्यंत दाखल होईल. नांदेडच्याही मोजक्या भागांना मोजक्या भागामध्ये तरी तीस पस्तीसच्या आसपास टक्केवारी आहे. त्यानंतर अमरावतीपर्यंत याची मजल जाईल आणि ऐन संध्याकाळच्या वेळेला चंद्रपूर, गोंदिया, भंडारा एक जवळपास अडीचशे तीनशे गावं घेण्याची कॅपॅसिटी ही उद्यापासून सुरू होते. अहिल्यादेवी नगर परिसराचे पश्चिम भाग मध्यरात्रीपर्यंत बरे घेईल. टक्केवारी अहिल्यादेवी नगर परिसराची भुरभुर पावसाची किंवा मध्यम पावसाची भरपूर आहे, पण चांगल्या पावसाची टक्केवारी तीसच्या आतमध्ये आहे. पुण्याची टक्केवारी पश्चिम साईडची वाढेल आणि इकडे जळगावची टक्केवारी दक्षिण साईडची वाढेल.
माँ, मैं निकल रही हूँ।
तारीख काय सांगते देखील पहा, कारण की एकोणीस तारीख सुद्धा अठरा तारखेपेक्षा इम्पॉर्टंट ठरणार आहे. जळगाव जिल्हा बऱ्याच ठिकाणी व्याप्तीचा प्रमाण वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण, गंगापूर, कन्नड, सिल्लोड तसेच भोकरदन, जाफराबादमध्ये आभाळाच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या निघून बुरबुर तर काही ठिकाणी बराच शितोडा ह्या कालखंडामध्ये राहणार आहे. त्यामुळे इथे देखील दिलासा मिळेल आणि ही कंडिशन जी आहे दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी सक्रिय होईल. आता विदर्भाचा आणि मराठवाड्याचा भाग बघा, अहिल्यादेवी नगर परिसर सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा मध्यम ते हलक्या सरी सुरू होणार आहेत, पण याची कॅपॅसिटी सुद्धा तीस ते चाळीस टक्क्याच्या आतमध्ये आहे. पण यांनी काय होणार आहे, जे आजचं भयानक वास्तव होतं हे वास्तव पुन्हा उद्या आजपासून दोन दिवस आपल्याला कमी स्वरूपामध्ये पाहायला मिळेल.
तर शेगाव पट्टा गजानन महाराजांचा, अकोला मेहकर परिसर, त्यानंतर इकडे वाशिमचे जे काही कारंजा, मंगळूर काय जे भाग असतील, रिसोड वगैरे, इथेही दमदार हजेरी लावणार आहे. व्याप्ती तीस ते पस्तीस टक्के आहे. असं नका म्हणू की व्याप्ती पस्तीस टक्के आहे, कारण की मी आता थोडा पॅटर्न चेंज केला आहे. सत्तर ऐंशी टक्के व्याप्ती सांगायच्या ऐवजी वाऱ्याचा जोर पाहता ही टक्केवारी कमी अधिक प्रमाणात आहे, पण ह्या टक्केवारीचा जोर आणखीन वाढू शकतो, याचं गणित लावता येणार नाही, कारण की मान्सूनचे जे वारे आहेत फक्त एवढी कंडिशन आहे की हे येणार आहे हे नक्की आहे. त्यानंतर सोलापूर, लातूर, एकुटी, संभाजीनगर, गणगापूर, पैठण वगैरे जे सुद्धा भाग आहेत, भोकरदन, जाफराबाद तर एरिया आहेच. त्यानंतर वाशिम, चंद्रपूर, इकडे वर्धा वगैरे भाग जे आहेत इथे सुद्धा चाळीस ते पंचावन्न टक्केची व्याप्ती असेल. मी व्याप्ती थोडी कमी सांगतो टक्केवारीनुसार, पण ह्या वाशिमच्या ह्या टक्केसुद्धा या कालखंडामध्ये वाढू शकतात. हिंगोलीचा नंबरसुद्धा याच्यामध्ये आहे. एकंदरीत आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बघा, अठरा तारीख नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, नंदुरबार, धुळे, जळगाव ह्या भागात आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरच्या पश्चिम साईडला, सर्व गावांना इथं पश्चिम साईडला हा पाऊस सुरुवात करेल. पण एवढं विश्वासाने सांगेन की हे दोन दिवस हे बखाडी वातावरणामध्ये चांगला जोरदार बल जो बदल मिळणार आहे. पण याच्यामध्ये जे आता आपल्याला बखाडीचं स्वरूप वाटतंय की बऱ्याच जणांना असं वाटत असेल की आठवडाभर आता पाऊस पडणार नाही, पण ह्या दोन दिवसाच्या बदलानंतर आपल्या मनातल्या ज्या शंका असतील, निशंका असतील, ह्या पूर्णपणे कमी होऊन जातील. यामध्ये पाऊस कमी पडण्याचं प्रमाण जे राहील ते धाराशिव, सोलापूर या भागांमध्ये, कारण की धाराशिवचे जे वारे आहेत ते कर्नाटक मार्गे जोर मारतात. या काळामध्ये सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागांची ॲक्टिव्हिटी पुन्हा वाढते, पण इथे गरमीची लेवल पूर्णपणे लॉस आहे, ह्युमिडिटीचं प्रमाण पूर्णपणे लॉस आहे, त्यामुळे इथे सर्वदूर सारखा तितकाही टक्केवारी नाही, पण रिमझिम ह्या सांगली, सोलापूर, साताऱ्याच्या भागामध्ये होत राहील. तर एकंदरीत जे चान्सेस आहेत हे एकोणीस तारखेला सर्वाधिक जास्त असतील, एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुढील पाच वर्ष तरी जूनचा अंदाज आपण मे महिन्यातला बंद ठेवणार आहे, कारण की जूनची जी परिस्थिती आहे ही पूर्णपणे मान्सूनची बिघडलेली आहे. कितीही मागच्या महिन्यात गुणगान गायले, आताही अकरा बाराला गुणगान गायले आणि जवळपास आपण